एकीकडे नमूद कालावधीत आर्थिक टंचाईमुळे कराचा भरणा न करता आल्याने खेडेगावातील नागरिकांना चक्क आठ अ किंवा रहिवासी दाखला सुद्धा नाकारणाऱ्या ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सदस्यांना वाचविण्यासाठी मात्र एकशे पासष्ट दिवसानंतर मागील तारखेच्या खोट्या पावत्या बनवल्याचा अफलातून प्रकार धामणगाव रेल्वे तालुक्यातील दिघी महल्ले येथे घडला आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी कराचा भरणा केला किंवा कसे याबाबतीत तक्रारकर्त्याने माहिती अधिकार अंतर्गत अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी अर्ज केल्यानंतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सदरचा प्रकार केला हे विशेष उल्लेखनीय. सविस्तर वृत्त असे की धामणगाव रेल्वे तालुक्यातील दिघी महल्ले या गावात ग्रामपंचायतीमार्फत सन दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षाच्या कराचा भरणा करण्याच्या मागणी संदर्भात नोटीस पंधरा जुलै दोन हजार एकवीस दरम्यान संपूर्ण गावात वितरित करण्यात आल्या. सदर प्रक्रियेअंतर्गतच गावातील विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा पंधरा जुलैच्या दरम्यान कराची मागणी नोटीस बजावण्यात आली. मात्र तब्बल पाच महिने उलटल्यानंतर सुद्धा तीनही ग्रामपंचायत सदस्यांनी कराचा भरणा न केल्याचे लक्षात आल्याने माहिती अधिकार कार्यकर्ते वैभव महल्ले यांनी गावातील कोणत्या सदस्यांनी कराचा भरणा भरला किंवा कसे असा माहिती अधिकारातील अर्ज अकरा जानेवारी ग्रामपंचायत कार्यालयात सादर केला. सदरचा अर्ज प्राप्त होताच ग्रामपंचायतचे धाबे दणाणल्याने ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी तीनही सदस्यांना वाचविण्याच्या दृष्टीने तात्काळ पावले उचलत तीनही ग्रामपंचायत सदस्यांच्या कराचा भरणा केल्याच्या पावत्या तडकाफडकी तयार केल्याचा धक्कादायक प्रकार ग्रामपंचायत दिघी महल्ले येथे घडला आहे. सर्वसामान्यांकरिता कराचा भरणा करण्यासाठी कडक उपाययोजना केल्या जात असताना ग्रामपंचायत सदस्यांना मात्र वाचविण्याचा खटाटोप करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी खोट्या पावत्या बनविल्याने सदर ग्रामपंचायत सदस्यांसोबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारकर्ते वैभव महल्ले यांनी केली आहे.
एकीकडे प्रशासन म्हणतं की टॅक्स भरा आणि गव्हर्मेंटला सपोर्ट करा किंवा आपलेच कागदपत्र टाईमवर जर हवे असेल ग्रामपंचायतीमार्फत तर ते द्या. पण काही प्रकार असाही घडतो की जे सदस्यगण असतात ते भरत नाही आणि त्यांचे पण सगळे कामं व्यवस्थित होतात. असाच प्रकार एक ग्रामपंचायत दिघी महल्लेमध्ये घडून आलेला आहे की सामान्य जनतेसाठी जी नमुना नऊ आणि पोचपावती म्हटलं जाते, मागणी बिल म्हटलं जाते त्याला, तर ते पंधरा एप्रिलला सगळ्या गावात वाटप होतो. पण त्याचे सगळे गाववाले बिल भरतात, म्हणजे टॅक्स भरतात, पाणी कर पण भरतात. आणि जे मेंबर लोक आहेत जे मेंबर लोक आहेत ते एकशे म्हणजे नव्वद दिवस तीन महिने होऊन चार महिने होऊन आता पाचही महिने झाले आहे तरी ते टॅक्स पावत्या या वर्षातली पहिल्या तारखेला भरतात. मग यांचा जो टाईम पिरियड आहे एकशे एकशे साठ दिवसाच्या वर तो कालावधी आलेला आहे. यांचं सदस्यत्व रद्द होते की नाही होत हाच प्रश्न पडलेला आहे. कारण का नियम म्हणतो की नव्वद दिवसाच्या वर जर असेल तर त्यांचं सदस्यपद रद्द होतं, पण इथे तर सगळा कारभार वेगळाच चालू आहे असं आढळून आलेलं आहे. माझी हीच मागणी आहे की सदस्यत्व रद्द रद्द व्हावं.
आणि एकीकडे असं होत आहे की आपण टॅक्स जर भरला नाही तर आठ मिळत नाही, ग्रामपंचायतीचे कोणते कामं होत नाही, रहिवासी दाखलासुद्धा हे लोकं देत नाही सामान्य लोकांना. आणि यांचेच प्रतिनिधी जर टॅक्स भरत नाही तर त्यांचे सगळे कामं होतात. मग सामान्य लोकांना सगळे नियम आहे आणि प्रशासकीय जे मेंबर लोक आहे आणि कर्मचारीसुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होतात, त्यांना नियम नाही आहे का? आणि कर्मचारीसुद्धा त्यांना वाचवण्यासाठी फेरबदल करतात. काही दहा दिवसाच्या गॅपमध्ये मागील मागील तारखा दाखवून टॅक्स पावत्या भरल्या जातो. असं मी माहितीचा अधिकार टाकला तर त्याच्या दहा दिवस अगोदरच्या पावत्या त्याच दिवशी फाटल्या गेल्या, त्याचे माझ्यापाशी प्रूफ आहे मोबाईलमध्ये. असा गैरप्रकार होऊन राहिला तर याच्यावरती प्रशासनाने काहीतरी काहीतरी कारवाई करावा.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.